तर आजपासून आपण डेली vlog स्टार्ट करतोय. चला तर मग आपण ब्रेकफास्ट बनवूयात. तेल टाकून घेऊयात पोह्यांसाठी. मुलांना कॉलेजला जायला उशीर होतोय, आपण पटपट बनवून घेऊयात. थोडे शेंगदाणे घेतलेले, अगोदर आपण फ्राय करून घेऊयात ते. थोडे शेंगदाणे लालसर होत आले की आपण ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊयात. तर आता कांदा टाकूयात आणि दहा बारा मिरच्या टाकून घेऊयात हिरव्या. तर आपण आता कढीपत्ता टाकून घेऊया. थोडंसं फ्राय होत आलं की आपण हळद टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तर कुणा कुणाला एकदम ब्राऊन कलरचा कांदा लागतो आणि कुणा कुणाला थोडासा कच्चा असलेला आवडतो. तर आपण आता हळद टाकून घेऊया. एक अर्धा चमच हळद टाकली, थोडंसं फ्राय करून घेऊया. तर हे दहा मिनटं आपण पोहे भिजायला घातले होते, तर टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तर मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकू. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर पोह्यांना आता आपण दहा मिनटं झाकून ठेवूयात आणि चांगली दणदणीत वाफ येऊ देऊयात त्याला. तर आपले हे पोहे रेडी आहेत. आपण हे मुलांना आता पटकनी नाश्त्याला देऊयात.
तर चला मग पोहे आपले रेडी आहेत. तर आपण आता चणे करून घेऊयात दुपारच्या जेवणासाठी. याच्यामध्ये मी तेल टाकले आणि थोडेसे जिरे टाकून घेते. थोडेसे फ्राय झाले की आपण मसाले टाकून घेऊयात त्यात. तर आता कांदा आपण टाकून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. थोडं थोडं लाल होईस्तोवर आपण याला फ्राय करू आणि टोमॅटो टाकून घेऊ. आता दोन चमच आपण चॉप केलेले हे लसूण टाकून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर पेस्ट पण करून टाकू शकताय. लसणाचा वास जाऊसर आपण याला थोडंसं फ्राय करून घेऊया. टमाटर आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. टमाटर थोडेसे कच्चे आहेत तोपर्यंतच आपण सुके मसाले टाकून घेऊयात, म्हणजे ते जळणार नाही. ते घरगुती मसाला आहे आपला, दोन चमच टाकते. आणि घरीच वाटलेली ही धने पावडर आहे, ही दोन चमच, अर्धा चमच हळद आणि हे जिरे पावडर. ही सगळी पावडर मी घरीच बनवत असते. हे हे थोडंसं फ्राय करून घेऊयात आपण. अर्धा चमच मिरची पावडर टाकूया. हे थोडंसं चण्याचं पाणी आहे शिजवलेलं, आपण थोडं फ्राय करताना टाकून घेऊया, म्हणजे मसाले चांगले फ्राय होते. तरी कसुरी मेथी आपण थोडी कुस्करून टाकून देऊया त्याच्यामध्ये. ही पण आपण घरच्या घरीच बनवलेली.
तर आपण आता ह्याच्यामध्ये चणे टाकून घेऊया. काळे चणे ते आपले गावरान. तर रातभर भिजायला घातले होते मी आणि सकाळी शिजवून घेतले ते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपले हे चणे झालेले आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आणि चणे शिजतानाच मी मीठ टाकलेलं आहे, तर चण्याच्याच अंदाजाने तुम्ही मीठ टाकू शकताय. झालेली आहे आता आपली भाजी. आता मी चपात्या करायला घेते. तर कशी वाटली माझी ही व्हिडिओ ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you. काय झालं? काय कुठे गेलं? आ काय मम्मा मम्मा ही ढंगू ही चल चल मम्मी कडे चल चल हे बघ चल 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 बघ मम्मा आवाज मारत बघ हो हो. तर मग आता नाश्ता तयार आहे आपला. तर आपण भेटू संध्याकाळी. बाय.